पत्नीचे विवाह बाह्य संबंध असल्यास तिची नैतिक अथवा आर्थिक जबाबदारी पतीवर राहत नाही, असे नमूद करीत न्यायालयाने पत्नी कमवती असल्यास तिचा पोटगीचा अर्ज नाकारत केवळ मुलीला पोटगी देण्याचा आदेश दिला. कौटुंबिक न्यायालयातील न्यायाधीश रघुवेंद्र आराध्ये यांनी हा निकाल दिला. दावा दाखल केल्यापासून याचिकेला निकाल लागेपर्यंत मुलीला दरमहा 5,000 रुपये पोटगी द्यावी, असे आदेशात नमूद केले आहे. लग्नाच्या काही महिन्यानंतर केवळ आणि किरकोळ कारणावरून वाद उकरून काढत पतीपासून घटस्फोट मिळवण्यासाठी न्यायालयाची पायरी चढणाऱ्या महिलांना न्यायालयाने ही खास एक प्रकारे चपराक लागवली. राकेश आणि सीमा, नावे बदलली, यांचा 29 डिसेंबर 2096ला विवाह झाला होता. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी असे दोन अपत्य आहेत. लग्नानंतर काही दिवसातच त्यांच्या छोटी मोठी वादावादी सुरू झाली आणि सततच्या भांडणांना कंटाळून अखेर राकेश आणि ॲड. गौरी देशपांडे यांच्यामार्फत कौटुंबिक न्यायालयातील घटस्फोटासाठी अर्ज केला. त्यानंतर पतीकडून 50,000 रुपये पोटगी मिळावी अशी सीमा यांनी दावा दाखल केला होता आणि या दाव्यात पती आणि पत्नीने यांच्या उत्पन्नाबाबतची माहिती आणि कागदपत्रे सादर केली. दोन्ही बाजूच्या युक्तिवादा आणि न्यायालयात सादर असलेली कागदपत्रे विचारात घेऊन न्यायालयाने निरीक्षण नोंदवले की दाव्यात दाखल केलेले आणि असलेले प्रतिकाराचे विवरणपत्र हे दोघेही आर्थिकदृष्ट्या कितपत सक्षम आहे हे दाखवण्यासाठी पुरेसे ठरतात. सीमा यांचे त्रयस्थ व्यक्तीसोबत असलेले आणि झालेले संभाषण आणि त्यांनी पाठवलेले फोटो पाहता तुर्तास कुठलाही निष्कर्ष नोंदवणे योग्य ठरणार नाही. मात्र माझ्या मते हे निश्चितपणे आक्षेपार्ह आहे आणि या सर्व बाबी विचारात घेता पत्नीचा सांभाळ करणे ही पतीची नैतिक जबाबदारी राहत नाही, असे न्यायालयाने आदेशात नमूद केले.